कीर्तनाला आरंभ करण्यापूर्वी मला वाटतं कदाचित पहिल्यांदा असा सोहळा धायटी गावात होतोय. त्याच्या अगोदर झालाय, पहिला झालाय. किती वर्ष झाली? बावीस वर्षापूर्वी झालाय है ना. मधले बावीस वर्ष म्हणजे साधारणतः दोन तप जवळपास आपण या आनंदापासून विलुप्त होतो, माग होतो. पण या वर्षीपासून हा सोहळा व्हावा अशी सगळ्या धायटीकर ग्रामस्थांची, सप्ताह कमिटी, संयोजक, नियोजक, आयोजक सर्वांची तळमळ आणि त्या तळमळीतून उभा राहिलेला हा भव्य दिव्य सोहळा. खर तर पहिलं वर्ष आणि पहिला दिवस, पहिलं वर्ष पहिला दिवस, आता हे पहिलंच म्हणायचं कारण बावीस वर्ष झाला आपण इकडं नाही, बावीस वर्षानंतर आपण इथं आहे. तर पहिल्या दिवसाला एवढी जर संख्या येत असेल आणि एवढं भव्य स्वरूप जर धायटी गावाला मिळत असेल तर मला वाटतं ही पुण्याई तुमची आमची नाही, ही आपल्या धायटी गावावर झालेली प्रभू रामचंद्राची कृपा आहे. विठ्ठल. आणि कृपा म्हणावीच लागेल, त्याचं कारण असं आहे, सहजासहजी आपला भाग परमार्थाकडे वळणारा नाही, आहे का नाही? सहजासहजी जात नाही आपण. आपल्याला राजकारणाचं फार वेड आहे. राजकारण म्हणा, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, काय असेल, याचा आपल्याला खूप नाद आहे. परमार्थाकडे कदाचित आम्ही कमी असतो, कमी असतो. पण मला वाटतं या वर्षीपासून का होईना आपण इथं उपस्थित झालेलो आहोत. सुंदर असं नियोजन गावकरी मंडळींनी केलेलं आहे आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजची कीर्तनाची पहिल्या दिवसाची सेवा माझ्या वाट्याला माझ्याकडं आलेली आहे. खरं तर पहिला दिवस असा असतो, त्या दिवसाला सगळं सहन करावं लागतं, बरं का परमेश्वर भाऊ? हा, पहिला दिवसच तसा असतो, त्या दिवसाला सगळं करा. म्हणजे पहिला दिवस म्हणजे जेवणाचं पत्तरवाळी वाढणं आहे. पत्तरवाळी फक्त तुम्हाला आज पत्तरवाळी सोडून काही मिळणार नाही. आणि मग उद्यापासून गुलाबजामुन येईल, बालुशाही येईल, काय यायचे ते पदार्थ येतील ते उद्यापासून. आज फक्त पत्तरवाळी वाढण्यासाठी मी इथं आलेलो आहे. लक्ष देऊन ऐका. कीर्तन अगदी थोड्या वेळ करणार आहे, जास्त वेळ घेणार नाही, कारण मला माहित आहे आपलं कीर्तनानंतर काय आहे, हा महत्व त्याला आहे आपल्याला. आपण इकडे येतो म्हणजे महत्व त्याला आहे, त्यामुळं कीर्तनानंतर भोजन आहे त्याची मला जाणीव आहे. जास्त वेळ कीर्तन करणार, पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खरं सांगू, हा धायटीचा सोहळा पाहिला. मी सकाळीच बोललो इथं आलेल्या प्रत्येकाला, मला आनंद झाला. आज सकाळी रामनवमीचं कीर्तन आमचे हरिभक्त परायण आदरणीय शिवाजी महाराज गेळे महाराज, फार सुंदर कीर्तन, परमार्थिक कीर्तन प्रभू रामाच्या जन्मापर्यंत आपण ते ऐकलं. मग मी त्यांना विचारलं, परमेश्वर भाऊला विचारलं, ते म्हटले महाराज रामनवमीला एवढा समाज आहे, याही पेक्षा जास्त समाज हनुमान जयंतीला असतो, आहे का नाही? आता जी भरलं आहे हे मंडप, आता आपली पुढे हनुमान जयंती येणारच आहे, त्यामुळं मला वाटतं हा मंडप कमी पडेल. मी सकाळीच बोललो त्यांना, हा कमी पडेल असं मला वाटतं, त्यामुळे हे वाढवायची गरज आवश्यकता आहे. हे सगळ्या संयोजकांनी पाहावं. सुंदर तुम्ही बसलेला, सुंदर नियोजन झालंय, लहान लहान विद्यार्थी हरिपाठासाठी कीर्तनासाठी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये सात दिवस हा आनंदाचा सोहळा आपल्याला संपन्न करायचा आहे. लक्ष देऊन ऐका. आपल्या प्रत्येकाचा एखादा एखादा स्वभाव असतो, प्रत्येकाचा असतो, माणसाचा असतो यात नवल काय, प्रत्येक प्राण्याचा काही काही स्वभाव आहे. मी सहज विचारतो, तुम्ही छान बसलाय म्हणून विचारतो, तुमच्या गावात कुत्रा आहे का? कुत्रा आहे का? धायटीत असणार की हो, कसं काय म्हणजे हे काही विचारायचे काम आहे. कुत्रा असतो, प्रत्येक गावात असतो, त्याला काही विचारायची गरज नाही. ए बाळा, तुमच्या गावात कुत्रा आहे? तूच तूच आहे ना? तू कितवीला आहे? हा, सातवीला आहे. वाटत नाही पण सातवीला आहे. प्रत्येक गावात कुत्रा असतो चार पायाचा. किती पायाचा? चार पायाचा. हे तुम्हाला समजेल न समजेल, डोक्यावरून जाईल, पण लक्ष देऊन ऐका, कळेल. असे काही काही कुत्रे प्रत्येक गावात असतात. त्या कुत्र्यांना या गावात सप्ताह चाललाय हे सुद्धा कळत नाही, आणि मग ते कशालाही आडवं जातात, त्यांना चांगलं काय वाईट काय हे कळत नाही. हे मी चार पायाच्या कुत्र्याचंच बोलतोय बरं का, हे लक्षात घ्या, उगं पुन्हाही मनावर घेऊ नका. असं बरेच ठिकाणी असतं, पण एक लक्ष द्या, त्या कुत्र्याचा एक स्वभाव आहे. तुमच्या गावामध्ये असा एखादा कुत्रा मला दाखवा की ज्या कुत्र्याची शेपटी सरळ आहे. मिळेल का? मिळणार नाही. त्याचं कारण आहे, वाकडी शेपटी करणं हा कुत्र्याचा स्वभाव आहे, स्वभाव आहे. ऐका, वाकडी शेपटी त्याची सरळ होत नाही. हे तुम्हाला पटत नसेल, अजून थोडं सोपं सांगतो. माता भगिनी, तुमच्या गावात मांजर आहे का? मांजर मांजर आहे, प्रत्येकाच्या घरी असते. अशी एखादी मांजर तुमच्या गावात आहे का की जी डोळे न झाकता दूध पिते?
आहे का नाही? आणि एखादी मावशी म्हटली, काकू म्हटली, महाराज आमच्या इथं डोळे झाकून दूध पिणारी मांजर आहे, तिला कीर्तन झाल्या झाल्या अकरा रुपये बक्षीस. बरं का? अकरा रुपये त्याच्यावर आपण देऊ शकत नाही. हा, आपल्या धायटी गावामध्ये मांजर जी आहे ती डोळे झाकूनच दूध पिते. गावातच काय, जगात कुठेही जा, कारण त्याचं आहे डोळे झाकून दूध पिणं हा मांजरीचा काय आहे? बोला बोला, काय आहे? स्वभाव आहे. कळतंय तुम्हाला? कळतंय. आता ऐका, कुत्र्याचा स्वभाव वेगळा, मांजरीचा स्वभाव वेगळा. तसा अजून एक प्राणी आहे, त्याचं नाव आहे सिंह. आणि त्या सिंहाचा एक स्वभाव आहे, सिंह जंगलामध्ये चालत जातो आणि दहा पावलं चालत गेला की एक वेळेला पाठीमागं पाहतो. काय पाहत असेल तर तो सिंह पाहतो, माझं चालणं या जंगलामध्ये किती झालं. त्याला शास्त्राने एक शब्द दिला, त्याला सिंहावलोकन असं म्हणतात. काय म्हणतात? सिंहावलोकन. आता इकडे लक्षात घ्या, कुत्र्याचा, मांजरीचा, सिंहाचा स्वभाव आहे पाठीमागं वळून पाहणं. तसा आपल्या प्रत्येक माणसाचा एक स्वभाव आहे आणि तो स्वभाव म्हणजे आम्ही कुणाला ना कुणाला तरी शरण जातो, म्हणजे जातो. शरण जाणं हा माणसाचा स्वभाव आहे. मग कुणाला जाईल? आपण पैशासाठी कुणालाही शरण जातो, आपण पदासाठी कुणालाही शरण जातो, आपण नाही नाही त्याला शरण जातो. हा माणसाचा स्वभाव आहे. मग लक्ष देऊन ऐका, कुणाला शरण जायचं हे आपल्याला कळत नाही, पहिली गोष्ट. दुसरं, शरण म्हणजे काय हे तरी आपल्याला कळतं का? नाही कळत ना? समजेल असं सांगतो. व्यवहारामध्ये शरण जाणं या शब्दाला सहजासहजी आपण म्हणतो पाया पडणं म्हणजे, बोला बोला, पाया पडणं म्हणजे आपण सहज एखादा माणूस आला तुमच्या पाया पडतो, त्यातले बरेच प्रकार आहेत, पण पाया पडणं म्हणजे आपण काय म्हणतो? शरण जाणं. ऐका ना, पाया पडणं एवढ्या शब्दाला जर शरण जाणं म्हणायचं तर ते शास्त्राला मान्य नाही. कारण आताच्या काळात बरेच लोक बऱ्याच जणांच्या पाया पडतात आणि कशासाठी पडतात हे बऱ्याच जणांना माहित आहे, है का नाही? आपल्यालाही माहित आहे का पडतात, त्याचं कारणही काही नसतं. पाया पडणं एवढ्याला शरण जाणं शक्य नाही ना. तुम्हाला पटत नाही सांगतो. गेळे महाराज आहेत आमचे, परमेश्वर महाराज, परशुराम महाराज आहेत. आपल्याला माहित आहे बोधले महाराजाची फड परंपरा कर्नाटकमध्ये फार आहे. आणि मग आम्ही कर्नाटकमध्ये गेलो काय, एक मनुष्य तिकडे कीर्तनाला गेलं, कीर्तन झालं, महाराजांच्या पाया पडायला आला की आल्या आल्या महाराजांच्या पायाला अगोदर चिमटा घ्यायचा.
काय करायचा? चिमटा. आता सहज माणूस आहे, पाया पडायचं, महाराज आहे, चिमटा घ्यायची काय गरज आहे का? पण तो घ्यायचा प्रत्येक प्रत्येक महाराजाच्या. त्याला सहज विचारलं, का हो महाराजांचं दर्शन घेताना पायाला चिमटा का घेता? ते म्हटलं, महाराज तुमच्या पाया हजारो माणसं पडतात, बरोबर आहे. मग या हजारो माणसात तुमच्या लक्षात राहिलं, मी पण पाया मी पण पाया पडलो हे लक्षा लक्षात राहावं म्हणून चिमटा घेतो. आता याला कारण काही नसतं. बरं, मजा अशी असते, सहज सांगतो, इकडे ऐका. आम्ही कीर्तनाला एखाद्या गावाला गेलो की माता भगिनी भावना असते तुमची, आणि मग कीर्तन.